रिटर्न जायचं आहे दादा वेगळेच बाहेर कोण नाही बाहेर पाटील तुमच्या अनुयांना काय सांगाल आज एवढा आजारी होता दोन तीन दिवस तुम्ही आज मतदान करण्यासाठी या ठिकाणी आलेला नाही शेवटी समाजानं शंभर टक्के मतदान करणं आवश्यक हा लोकशाहीचा मोठा देशातला उत्सव आहे आणि याच्यामध्ये आपण आजारी असलो काहीतरी असलो आपलं कर्तव्य एक नागरिक म्हणून आपण पार पाडलं पाहिजे तेच मी आज केलं माझं शरीर मला खूप कुपोषण केल्यामुळे साथ देत नाहीये तरी पण आपला हक्क आपण बजावला पाहिजे लोकशाहीचा हा मोठा उत्सव आहे <Sanother> म्हणून आलो समाजाने मराठा समाजाने शंभर टक्के यावेळेस मतदान करायचे आणि सगळ्या जनतेना पण करायचे परंतु करताना एक लक्षात असू दे की आपले लेकर सुद्धा डोळ्यासमोर असले पाहिजेत की जे आपल्या लेकरांना जे हक्कासाठी न्यायासाठी लागते ते हे डोळ्यासमोर ठेवायचे मी सांगताना सांगितलेले की तुम्ही कोणालाही मतदान करा मी म्हणणार नाही तुम्ही याला करा किंवा त्याला करा कारण या निवडणुकीत मी नाही समाजाच्याच खांद्यावरती ही जबाबदारी यावेळेस म्हणून फक्त एक गोष्ट खरी आहे की सगळे स्वरेच्या अंमलबजावणीच्या बाजूने आणि मराठा आणि कुणबी एकच आहे याच्या बाजूने असणाऱ्यांना मात्र सहकार्य समाधान करावं यावेळेस जरी आपण कुठला उमेदवार अपक्षही दिलेला नाही कुणाला पाठिंबाही दिलेला नाही नसला तरी सुद्धा खूप मोठा विजय आहे उभाच राहावं किंवा उमेदवारी अर्ज दाखवल करावा असं काय नाही पाडण्यात खूप मोठा विजय यावेळेस पाडणारे बना जर सहाजींच्या आत नाही आरक्षण दिलं देणारे बनू आपण विधानसभेला मैदानात मी ये त्यावेळे कारण प्रश्न हा मराठ्यांचा पण आहे मुस्लिमांच्या आरक्षणाचा आहे धनगर बांधवांच्या आरक्षणच आहे बाराबलुतेदारांचा पण आहे आणि दलित बांधवांचा आहे मैदानात त्यावेळेस उतरू देणारे बनू परंतु आज उगच काहीतरी बातम्या पसरायच्या ज्याचा मा करायचा महावी महायुती महाविकास आघाडी सारखेचे असं म्हणण्याचा माझा अर्थ असा होता की सारखेच म्हणजे या दोघांनी आमचा कार्यक्रम केलेला दोघांनी आम्हाला ठेवलेलं नाही दोघांना आमच्या लेकरांचं वाटलं केलं त्यांनी काय चाळीस पंचाळीस वर्ष समाजाला म्हणून काही दिलेलं नाहीये आणि यांनी पण समाजाला म्हणून तर ताजा आता काहीही दिलेला नाही परंतु आता नाविला आपला उमेदवार नसल्यामुळं तुम्ही कोणालाही करा परंतु आपल्या सगळ्या सोयीच्या अंमलबजावणी बाजू असला पाहिजे आणि इतका ताकद्यांना पाडा पाडणार आला कमीत कमी त्याच्यानंतर ते त्याच्या पाच पिढ्या तरी उभा नाही राहिल्या पाहिजे एकजुटीनं महाराष्ट्रात मराठ्यांनी सत्ता बदल होईल का असं वाटतंय का या दोनशे अठ्या पैकी ब्याण्णव त्र्याण्णव मतदारसंघ त्या राज्यात की नुसतं सगळ्या जाती जरी एकीकडे झाल्या नुसतं मराठ्यांचं वर्चस्व बदल तर आता हे बघा माझा राजकीय मार्ग नाही मला त्याच्यात जायचा पण आता तुम्ही जर आम्हाला त्या वाट्यावर न्यायलाच लागली तर नावे लागे आमचं मराठा समाजास बा, बाकीचे लिंगायत समाज लिंगायत समाज चार नंबरला आहे राज्यात म्हणजे आम्ही सगळेच मग एकत्र येणार आहेत नावेल आमचं कारण आम्हाला देणार बनावं लागणार कारण प्रश्न शेतकऱ्यांचे सुद्धा आहेत गरिबांचे सुद्धा आहेत देणार बनल्याशिवाय पर्यायच नाही पाटील काही उमेदवार मराठा समाजाचा उमेदवार म्हणून मिरवत आहेत त्यांचे काही फोटो वापरत तुमचे पोस्टर वापरत त्यांना तुम्ही काय सांगा त्यांना सांगितलेलं आहे तुम्ही ते करू नका तुमचा वैयक्तिक स्वार्थ यासाठी विनाकारण फोटो वापरू नका आणि समाजाचं आंदोलन पण वापरू नका तुम्ही जर असं केलं ना तर मला नाही विला जाण तुमच्या विरोधात बोलून नसलेले समाज तुमचा साफ विनाकारण तुमच्या हायती पण किंमत आहे हा वैयक्तिक राहण्याचा अधिकारी आपण राहू त्याबद्दल काय वाटत नाही समाजाच्या आंदोलनाचा फायदा घेऊन तुमच्या एकट्याच्या स्वार्थासाठी तुम्ही माझ्या समाजात वाटलो करणार असा तर हे चांगलं नाही कारण मग मी तुमच्या विरोधात बोल मग मराठी तसं करत असल्या महाराष्ट्रात कोणी असला मराठ्यांनी त्याला एकही मतदान करू नका एकही देणारे विधानसभेला मराठ्यांचा एक वेगळा पक्ष म्हणून स्थापन होईल का नाही त्याच्याबद्दल आम्ही विचार नाही केला परंतु जर नाही दिलं तर मात्र विधानसभेची तयारी आम्ही एक महिन्यापासून केली हेही सांगायला काय हरकत नाही एक महिन्यापासून सगळ्या मतदारसंघात मराठ्यांच्या पोराने तयारी सुरू केली दलित बांधवांच्या पण केली मुस्लिम बांधवांच्या पण केली लिंगायत बांधवांच्या पण केली आम्ही तयारी करायला लागलो नावेला जे आमचा जर धोका दिला बरं जर यांनी सगळ्या स्वयंची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच याची जर अंमलबजावणी कायद्याची केली तर राजकारणात आम्ही जाणार नाही मी आज नाही म्हणते सात आठ महिन्यापासून म्हणते राजकारणातला मार्ग नाही पण नाही दिलं तर नाही विल आम्हाला देणारा बनावं लागेल अंमलबजावणी होणारच नाही ते टिकणारच नाही कारण इंद्रा शानीचं जजमेंट सांगत की ते पन्नास टक्क्याच्या वरती जाते पण काही आमदार बदलते कालपासून बघितलं मी जरा इकडे बी काही भाषणं ठोकायला लागले दहा टक्के दिले तुला माहिती आहे ते हाल चालले आहेत नोकर भरतीत पोरा उपयोग नाहीये मी बरच पंधरा दिवस सांगून सांगून सरकारला पंधरा दिवस भरती वाढवली हो सारथीचे पोर आता बोंबल की जे एमपीएस शे करतात त्यांना आणखी न्याय नाहीये कारण त्यांना आठ महिन्याचे अकरा महिने करायचा जे आर सरकारनं काढलेला असताना त्यांना न्याय नाही आता ह्या नवकर भरतीत एकालाही त्याचा उपयोग होत नाही कशाला सांगता दहा टक्के दिले बघा हो बाता मारायला लागले तिकडे बसून ते तुला यायचं एक कामदार डायरेक्ट म्हणतोय आपल्याला त्यांना समाधान घ्यायचंय आपल्याला सभापती व्हायचंय जिल्हा परिषद सदस्य व्हायचे तुमचे जण होता पाच सहा जण करोड मराठ्यांचं वाटव करतो का तू तो स्वार्थासाठी तो ह्या त्याचे पोरं मावशीचे पोहर आम्ही निवडून तू त्या ते करोड मराठ्यांचे पोहर तु लोक स्वतःला पाठवायचे का बघतो आम्ही त्या आम्हाला आता तो दारात येत आम्ही तो म्हणला ना तू मराठी कामाला लावले ना विनाकारण कारण की सगळ्या एक जेवाने आमक करा तमका करा तू केलं ना तू सगळ्या स्वार्थ बाजून तो आयकडे जातात आम्ही तू घे ना आता त्यांच्याकडून आम्ही तो दारात येणार आहे ते द्या आम्हाला म्हणून तूच मराठी लोकांना सांगितलं ना आपल्याला हेच करावं लागणार म्हणजे जातीवाद मराठी करते हे भासवायचं पाच वर्ष तुम्ही मराठा ओबीसी देऊ नका हे वाद करता त्यावेळेस मग मराठ्याला एकच दिवस हे करायचं ते निवडणुकीच्या दिवशी ते म्हणजे तुम्ही जातीवाद केला होता त्या म्हणजे आम्ही कुठे जातीवाद केला आणि मग आरक्षणाला विरोध कोण करताय नेमकं आमच्या ओबीसीत मराठ्यांनी यायचं नाही हे कोण म्हणतं मग तुम्हीच म्हणताय आणि तुम्हीच म्हणता आम्ही जातीवादी नाही तुम्हीच जातीवादी नाही म्हणता ओबीसी आरक्षणाला विरोध तुम्हीच करता आम्ही कोणता जातीवाद केला म्हणा तुम्ही मराठ्यांनी ओबीसी द्या तुम्ही नाही म्हणला तरी आम्ही आलो तुम्हाला पुरे मराठी आणून दाखवी मी थांबा फक्त माझ्या मला साथ द्यावी तुम्हाला महाराष्ट्रातील सगळे मराठी ओबीसी आरक्षणात आणून दाखवतो पक्षाने जाहीरनाम्यामध्ये तुमची समाज ठरवेल ना निवडणूकच समाजाच्या हातात दिली मी पुढच्या पर्याय नाही आणि आम्हाला पर्याय द्यायचा होता परंतु वेळ आमच्याकडे कमी होता आणि साधी सोपी गोष्ट नव्हती एवढा मोठा बलाढ्य मतदारसंघ असतो त्याच्यामध्ये आपण उमेदवार द्यायचा भावनिक त्याचा जाऊन जमत नाही राजकारणात समीकरण जुळायला राजकारण तुम्हाला असंच भावनेच्या आहारी जाऊन करता येत नाही आणि ही महाराष्ट्राचा विषय होता, होता ही काही एका मतदारसंघाचा नव्हता त्यांना पर्याय नव्हता म्हणून तेही येत पण तरीही बरोबर मराठा समाज मार्ग काढित त्याचा काय अडचणी नाही विधानसभेत नाही दिलं समाजाला मार्ग देणार आहेत पाटील साताऱ्यात छत्रपती उदयनराजे निवडणूक लढताय लोकसभेची ते अडचणीत येण्याची शक्यता आहे आणि ते तुमच्याकडे अपेक्षा व्यक्त करण्याची करताय अशी माहिती समोर येते मी काय सांगितलं मी यावेळेस नाहीचे मी निवडणुकीत नाहीचे त्यामुळे मी ना कोणाला पाठिंबा देऊ शकतो ना कोणाला देऊ शकत नाही परंतु एक गोष्ट खरी एक माझं वैयक्तिक मत म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वैशेत विचार करून त्यांनाही दिलं पाहिजे सहकार्य केलं पाहिजे छत्रपतींचे गादीचा सन्मान म्हणून दोन्ही पण गादीचा सन्मान म्हणून समाजाने त्यांनाही सहकार्य केलं पाहिजे हे माझं वैयक्तिक मत आहे परंतु आता विचार करून पाठिंबा द्यायचा आहे की नाही हे समाजाच्या हाताने आहे शेवटी मी नाहीये मी रस्त, मी जर या रस्त्यावरती असतो मी जाहीर सांगितलं असतं परंतु मान सन्मान गादींचाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वारसांचाही समाधान केला पाहिजे परंतु आता करायचा आहे की नाही विचार करून त्यांना सहकार्य करायचंय की नाही शेवटी समाजाच्या ते समाज ठरवत करायचंय की नाही धन्यवाद सब दिमाग